समशेरपूर जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा व उद्घाटन सोहळा बुधवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत दिमाखात संपन्न झाला व सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
समशेरपूर जिल्हा परिषद गटातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा व उद्घाटन सोहळा बुधवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत दिमाखात संपन्न झाला व 6 वाजता या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी आमदार नरेंद्र दराडे, शिवसेना नेते मधुकर तळपाडे, सभापती रंजना मेंगाळ तसेच उपसभापती मारुती मेंगाळ, संदीप दराडे, विकासराव महाले, लालूशेठ दळवी, बाजीराव दराडे, संभाजी जाधव, महेश नवले, बाळासाहेब मालुंजकर, देवराम सामेरे, सुषमा दराडे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी 9689933800.